आपल्या विविध मागण्यांच्यासाठी शिक्षक सध्या Mumbai तल्या आझाद मैदान इथं आंदोलन करतायत. शिक्षकांना समर्थन देण्याच्यासाठी पवार ठाकरे मैदानामध्ये उतरलेले आहेत. Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांनी शिक्षकांच्या आंदोलनस्थळी जात त्यांच्या मागण्यांना समर्थन दिलं आहे. गेल्या चार दिवसापासून आझाद मैदानात शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. आपल्याला चित्रामध्ये Uddhav Thackeray दिसतायत. Uddhav Thackeray यांच्यासोबत सचिन आहिरही दिसतायत. तसंच रोहित पवारही Uddhav Thackeray यांच्यासोबत व्यासपीठावर आता दिसतायत. चित्रांमध्ये आता Aaditya Thackeray दिसू लागले आहेत. शिक्षकांना समर्थन देऊन त्यांच्या मागण्या सरकारनं ऐकाव्यात असं सांगण्याच्यासाठी घटनास्थळी म्हणजेच Mumbai तल्या आझाद मैदानामध्ये Uddhav Thackeray पोहोचले.
प्रशासकीय सेवेचं काम असेल, जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे. आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळी राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये, मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, प्रशासकीय क्षेत्र असो, तिथे जो असतो त्याला सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायलाच पाहिजे. न्याय मागणीच्यासाठी दुर्दैवानं तुम्हाला संघर्ष करण्याची आज वेळ आलेली आहे. शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी हे महाराष्ट्राच्या प्रशासनाचे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. त्यांना सन्मानानं जगण्याची भूमिका ही राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे.
पण हे जे सत्ताधारी आहेत त्यांना गुरु कोण? दिल्लीत त्यांचे बसलेत आणि त्या गुरुच्या आज्ञा पाळून आपल्यावरती अन्याय चाललेला आहे. तुम्ही इकडे व्यथा मांडायला आलेत, बाजूला गिरणी कामगार बसलेत. एकूणच काय की महाराष्ट्रामध्ये जो भूमिपुत्र आहे, मराठी माणूस आहे, त्याला चिरडून टाकण्याचा विडा या दिल्लीच्या गुलामाने इथे घेतलेला आहे. आणि आपण सगळे मिळून जर काही एकवटलो तर यांना एकच धडा असा शिकवूया की पुन्हा हे वळवळ करायला महाराष्ट्रामध्ये शिल्लक राहणार नाही.
दरम्यान शिक्षकांच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं वक्तव्य आणि प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत.
टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सोबत आंदोलनकर्त्यांची बैठक संपन्न होईल. त्या चर्चेतनं जो काही निर्णय त्यांच्या उपस्थितीमध्ये व्हायचा तो होईल.
शिक्षकांच्या कोणत्या मागण्या आहेत त्या आपण पाहतोय. राज्यात एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला विविध ठिकाणी आंदोलनं यापूर्वीही झालेली आहेत, त्याचा संदर्भ मागणीपत्रात देण्यात आला आहे. सर्व शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याची मागणी मंत्रिमंडळाकडून मान्य झाली आहे, तिची अंमलबजावणी का होत नाही असा प्रश्न शिक्षक विचारतायत.